कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वसमत तालुक्यातील मौजे आरळ ह्या गावामध्ये बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे अंत्यसंस्कार करण्यासाठी बौद्ध समाजातील जनतेला होतोय नाहक त्रास. आरळ येथे बौद्ध समाज बांधवाकडे गट क्रमांक 352मध्ये 25 आर एवढी स्मशानभूमी आहे, परंतु मागील 50 वर्षापासून अंत्यसंस्कार करण्यासाठी रस्ता नसल्यामुळे तेथील जनतेने तहसीलदारांना दिनांक 5/8/2025 रोजी निवेदन दिलेले आहे. ह्या निवेदनावर राजामती दत्तराव चांदणे, राजकुमार निवृत्ती गायकवाड, दत्तराव मुंजाजी चांदणे, प्रकाश तुकाराम गायकवाड, मुंजाजी दगडोजी कांबळी आणि समस्त बौद्धवाड्यातील नागरिकांच्या सह्या आहेत. जर ह्या विषयाकडे गांभीर्याने न घेतल्यास दिनांक 20/8/2025ला आरळ येथील बौद्ध बांधव करणार आहेत आमरण उपोषण. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
दत्तराव चांदणे, मी रहिवासी आरळमधली आहे आणि 50 वर्षे आम्हाला तर माहीत आहे 50 वर्षापर्यंत, पण याच्या अगोदर सुद्धा तेच रस्ता आहे. आणि आता कसं व्हायला जाण्यासाठी फार अशी अडचण व्हायली आणि फार प्रॉब्लेम व्हायले तर जाण्यासाठी. पावसाळ्यात रात्री जर निधन झालं, रात्री जर समजा हे द्यायचे असले अग्नी, तर रात्रभर आम्हाला प्रेत जागावा लागायले आणि त्या रस्त्यामुळं. आणि किती 4-5 वेळेस आम्ही तहसीलला निवेदनं दिली, तर परंतु त्याचा काही आमच्या याच्यात कोणी दखल घेतली नाही. आणि ते शेत म्हणजे स्वतःचे आहे, तर पण आम्ही 50 वर्षापासून तिथूनच जातो. पण आता रस्ता करायचा म्हणल्यानं शेतकरी काय म्हणाले, इथं डांबरीकरण आम्ही होऊ देणार नाही. पण आता जे स्मशानमध्ये जायचं, जाळण वगैरे न्यायचं म्हणल्यावर पावसाळ्याच्या भलत्या अडचणी यायल्या. आणि पाहुणे रावणे आले तर म्हणाले तर तुमचं गाव एवढं मोठं आणि तुम्हाला स्मशानला जायला रस्ता नाही. त्याच्यामुळे आम्ही महिलांनी यावेळेस पुढाकार घेतलेला आहे आणि तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेले आहे. या आमच्या रस्त्याचं त्यांना काहीतरी केलं तर बरं आहे, ना तर आम्ही अमर उपोषणाला बसणार आहे.
गुरुजी कांबळे, राहणार आरळ. आरळगावच्या बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीच्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. तर आमची अशी अडचण आहे, जवळपास आम्ही 15 वर्षे झाले या तहसील कार्यालयात निवेदन देत आहोत. तर शेवटी पर्याय आम्ही या विषयावर आलो की बाबा जर आमचा जर मार्ग निघत नसेल तर आम्हाला आमरण उपोषणाचा कायदा हातात धरावा लागेल. यासाठी आम्ही मॅडमला भेटलो आणि निवेदन देखील दिले. तर पाहूत मॅडमनं सक्रिय दाखवले, म्हणजे काम करतो असं आश्वासन दिले आम्हाला. जवळपास हा तर 50 वर्षापासून तोच रस्ता आहे, परंतु रस्ता असा हे आहे की म्हणजे खालीवर खालीवर साध्या एकट्या माणसाला जाता येत सुद्धा नाही, म्हणजे तर प्रेत घेऊन जाणं अवघड आहे.
आता मी आरळ येथील राजकुमार निवृत्ती गायकवाड.
आरळचा रहिवासी असून मी बौद्ध पंच कमिटीचा अध्यक्ष आहे. तर मी या स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी आतापर्यंत कमीत कमी 15 वर्षापासून आम्ही सतत झटत आहोत आणि या रस्त्याला जाते वेळेस येते वेळेस आम्हाला अजिबात इतका त्रास होतो आणि पाहुणे आल्याच्या नंतर आम्हाला म्हणतात तुमच्या गावाला असा कसा स्मशानभूमीला रस्ता नाही आहे. आणि या रस्त्यासाठी वारंवार आम्ही तहसील मॅडमला याच्या अगोदरचे वेळी तहसीलदार यांना भेटलो आणि काही जणांनी पंचनामा मागच्या महिन्या 4 महिन्याखाली पंचनामा केला आणि त्याच्या पुढचा कोणताही पाऊल उचलला नाही.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, अशामध्ये एखादा जर माणूस दगावला तर कशी परिस्थिती निर्माण होते?
वर स्मशानभूमीला जात असताना प्रेत जर खांद्यावर घेतलं तर त्या माणसाला बरोबर चालता येत नाही. एकदम एका साईडला प्रेत जात आहे, एकदम काही वेळेस प्रेत घेऊन सुद्धा खाली करोडल्या गेलेले आहेत बरेच वेळेस. तर ते आम्हाला सावरण्यासाठी खूप सावधगिरीने जावं लागतं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये तर आम्हाला जाण्यासाठी तर इतका भयानक त्रास होतो.
50 वर्षापासून तुम्हाला स्मशानभूमीला रस्ता नाहीये. आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाशी संपर्क केलाय आणि नाही झालं तर यानंतर काय पुढची भूमिका असणार आहे?
आत्ता त्यांना आम्ही तहसीलदार मॅडमला नेमकंच याच्या अगोदर बी निवेदन दिलेले आहेत, 5 वेळेस निवेदन दिले आतापर्यंतचे. आणि त्याच्यानंतर आता जे आम्हाला जर या याच्यामधून जर मार्ग नाही निघाला तर आम्ही आमरण उपोषणाला बसण्याची ही आमची तयारी आहे.